की आता कोणाचं पायपूस कोणात राहिला नाही, त्यांना काही देणं घेणं राहिलं नाही आहे.
अर्ज कधी?
मोदीचा जो नारा आहे 400 पार, त्याच्यामध्ये आपलं रामटेक सुद्धा राहील.
गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती का तुम्ही काँग्रेस सोडणार आहे, अशा परिस्थितीत तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न काँग्रेसमधून झाला नाही?
मी सांगितलं ना की आता कोणाचं पायपूस कोणात राहिला नाही, त्यांना काही देणं घेणं राहिलं नाही आहे.
पक्ष संपवण्यासाठीच निघाले सगळे.
बरं,
आता ते मी म्हणणार नाही का, बघू आता समोर काय काय होतं.
लढत तुल्यबळ होईल असं वाटतंय.
नामांकन
नक्कीच मोदीचा जो नारा आहे 400 पार, त्याच्यामध्ये आपलं रामटेक सुद्धा राहील.
नामांकन अर्ज कधी? नामांकन अर्ज आता कधी भरणार आहे तुम्ही?
27 तारखेला नामांकन अर्ज भरणार. गडकरी साहेब आणि माझा अर्ज सोबतच भरणार.
तुमची लिस्ट आली नाही अजून, कधी येणार आहे लिस्ट?
कधी काळी आपण ज्या याचे
लिस्ट.
लिस्ट आज येईल ना? हो.
कधी काळी केदार हे आपले नेते होते आणि त्यांच्याच विरोधातल्या तुल्यबळ उमेदवारासोबत तुमची लढत होणार आहे.
नाही, मी सर्वसामान्य लोकांचं नेतृत्व करतो. रामटेकच्या लोकसभा निर्वाचन क्षेत्रातल्या प्रत्येक माणसाची ही निवडणूक आहे. ज्या पद्धतीने मी उमरेडची निवडणूक लढलो त्यावेळेस उमरेडच्या लोकांनी मला डोक्यावर घेतलं होतं. मला असं वाटतं की रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातली प्रत्येक जनता या सर्वसामान्य माणसाला डोक्यावर घेईल.
काल आपल्यासोबत प्रवेश करताना तुमाने सुद्धा होते, जे माजी खासदार आहे विद्यमान, तिथे काही त्यांच्याशी बोलणं झालं आहे, काही त्यांची नाराजी आहे, चर्चा तुमची फोन.
सोबत असणार आहे का आता निवडणुकीत?
नाराजी वगैरे काही नव्हती. आता हसत खेळत काल सगळं कार्यक्रम झाला आहे तिथे. मला असं वाटत नाही की कुठेही नाराजी त्यांची आहे.
सर, हिंदी में बताइए, आपने कांग्रेस छोड़ के shivsena ज्वाइन की है, क्या आप Ramtek लोकसभा चुनाव लड़ने जा रहे हैं और कांग्रेस छोड़ने के क्या कारण है आपके?
ये नक्की है कि मैं Ramtek लोकसभा लड़ने जा रहा हूँ. कांग्रेस छोड़ने का मैंने कारण यही बताया कि हुकुमशाही और झुंडशाही जिस प्रकार से पक्ष में चल रही है, ये मुझे मंजूर नहीं थी.
और क्या कारण थे? स्थानिक नेताओं से आपका कुछ विवाद?
मैं कोई कारण ज़्यादा बताऊंगा, मैंने यही कहा कि हुकुमशाही और झुंडशाही जो पक्ष में चल रही है ज़िले में, वो मुझे मंजूर नहीं थी. मुझे ऐसा लगता है.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.